पालघर जिल्ह्यातील तलासरी नगरपंचायत हद्दीतील रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. रस्त्यावर जागोजागी पडलेले खोल खड्डे नागरिकांच्या जीवाला धोका ठरत असून वाहतूक व्यवस्थेवरही त्याचा मोठा परिणाम होत आहे. दुचाकी, चारचाकी वाहन चालक आणि पादचाऱ्यांना याचा दररोज त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामस्थांनी वेळोवेळी नगरपंचायत प्रशासनाकडे तक्रारी करूनही या खड्ड्यांकडे दुर्लक्षच होत आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना असून प्रशासनाला जाग कधी येणार असा प्रश्न ते उपस्थित करत आहेत. गावातील ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, महिला वर्ग यांना देखील या खड्ड्यांमुळे अपघाताची भीती वाटत आहे. काही ठिकाणी पावसाचे पाणी देखील या खड्ड्यात साचून वाहन चालकांची अधिकच अडचण होते. नगरपंचायतीने तात्काळ रस्त्याची डागडुजी करावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. अन्यथा जन आंदोलन उभे करण्याचा इशारा काही सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी.